महाबळेश्वरवरून दर्शनाला आले, सावित्री नदीमध्ये पोहायला गेले, तिघांचा बुडून मृत्यू. महाड तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या सव येथील गरम पाण्याचे झरे पाहण्यासाठी आलेल्या तीन पर्यटकांचा सावित्री नदीमध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सव येथील गरम पाण्याचे कुंड हे पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. या कुंडावर राज्यभरातून अनेक पर्यटक भेट द्यायला येतात. महाबळेश्वर येथून आज पर्यटनासाठी आलेल्या तीन पर्यटक यांना गरम पाण्याचे कुंड पाहण्यासाठी आले होते. मात्र हे कुंड पाहायला जाण्यापूर्वी येथील सावित्री नदीत पोहण्याचा मोह तिघांना झाला. त्यामुळे गरम पाण्याचे कुंड पाहिल्यानंतर नदीपात्रात ही दुर्घटना घडली. याबाबत माहिती मिळताच स्थानिक व प्रशासनाच्या मदतीने शोधमोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये तिघांचाही मृतदेह बचाव पथकाला आढळून आला आहे. महाबळेश्वरहून महाडच्या सव गाव येथील दर्गाचे दर्शन घेण्यासाठी हे तीन पर्यटक आले होते. दर्गाचे दर्शन घेतल्यानंतर यातील एक युवक या दर्ग्याजवळ असलेल्या सावित्री नदीमध्ये अंघोळ करण्यासाठी गेला होता. अंदाज चुकल्याने तो बुडू लागला. तेव्हा दुसरा मुलगा नदीत उतरला. तोही बुडायला लागल्यामुळे तिसरा युवकही नदीत उतरला. मात्र दुर्दैवाने हे तिघेही नदीत बुडाले. दिलावर शहाबुद्दीन नालबंद, मुनावर शहाबुद्दीन नालबंद, जाहीर जाकीर पटेल या तिघांना टीम सीस्केप, महाड नगरपालिका, साळुंखे रेस्क्यू टीमने बाहेर काढले. त्यांचे मृतदेह आता शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहे.